तर जय एकविरा, गुड मॉर्निंग. तर आत्ताच उठलोय आणि लावले आपला आजचा ब्लॉग. तुम्ही नसल बघितला तर जाऊन बघा. तर आता आपण नाश्ता करून घेऊ. आणि आमच्या आईने ठेवले तिथं मच्छी वालत, हे बघा. तर बघू मम्मीने काय नाश्ता केलाय का नाही. मम्मी नाश्ता केलाय काय?
आता जेवण होतं ना.
मग डायरेक्ट जेवायचा, आता नाश्ता नाही करायचा काय?
जेवण झाले, जेव तू दहा वेळेला नाश्ता करशील.
तर गाईज मम्मी डायरेक्ट इज्जतच घालवते आपली, बोलून सोय नाही, बोलते दहा टाइम नाश्ता करतो, तर काय कराल. तर गाईज आता आलं सर्वोदयला केक घ्यायला, कारण दीदीच्या मैत्रिणीचा बर्थडे. गाईज केक वगैरे घेतलेत, हे बघा दोन केक घेतलेत, एक सोडून. दीदी कोणाचा बर्थडे आहे का? हम्म हम्म. चला आता गाईज घरी जाऊ, घरी गेल्यावर भेटतो. तर गाईज आता आलो घरी, तर आता घेऊ आपण जेवण, कारण जाम भूक लागले. मम्मी दे जेवायला मला. चला गाईस आता घेऊ जेवण. चला गाईस आता जेवून घेऊ. वरण भात, मसूर, पापड, पापड नाही पापड, चला पापड. गाईस जेवून बिवून झालेलं आहे आता. तर आईने घेतली इथं बंदर घुसलाला. राई बंदर कुठून आणलं यो?
कोणशी कोणशी
कुठून? हा कसा आहे भाव? भाव बिव कसा आहे?
जवला अडीचशे, सुकट अडीचशे, मांदेली शंभर, साडेचारशे बोंबील, दांड्या दोनशे,
बस एवढाच,
साडेतीनशे रुपये वाकट्या.
बस एवढाच आणलाय काय?
एवढंच आहे.
गाईस बघा आमची आई एवढी वयस्कर आहे तरी एवढी मेहनत करते.
मग
मग आता याचा काय करायचा?
काय आता
मग मला बोलवशील ना जेवायला?
मग
हम्म. तर गाईस आता आईने कधी कुठली भाजी बनवली ना आपण त्याची रेसिपी दाखवू आईची. चला आई दाखवशील ना रेसिपी कशी बनवते त्या?
मग दाखवीन.
हां चला गाईस आता नंतर भेटू, कुठेतरी जाऊ नंतर वापस. चला तर गाईस कुठं गेलो तर नाही, जेवण वगैरे झाले. तर दादा आणि दीदी बॅटमिंटन खेळतात, तर आपण पण खेळू आज खूप दिवसांनी. चला बघू खेळायला घेतात का नाही, मग ती इज्जत घालतील ना रे आपली. ये मी पण, अरे घ्या ना, इज्जत ना घालू. हमको भी लो. हे आता दीदी आउट झालं. गाईज मी आलो ना पत्रा फुल घालवला दीदीनी, दीदीनी केलं लपरा.
भांडी घासून झाली का?
काय माहीत.
रियाला रियाला
आणि आणि हे इकडं बघा, मम्मी सगळ्याशी शेकोटी आहे करतात.
नको नको, तिकडं तिकडंच कर. याला माझं स्वेटर घाल.
हे मला पण रे, मी पण दे ना, दे ना, अरे दे ना.
कोण आहे तू? हमें नहीं पता. आउट होईल त्याच्यानंतर तू. चल.
हा, तर गाईस थांबा, खेळ बघा यांचा. वा वा वा, खरं तिकडे जात ना रे. हे दादा आउट झाला, दादा आउट झाला. बोलले तिकडे घे इकडे ना, तिकडे.
त्या माणूस
हा
एवढी शायनिंग नको करू, लगेच आउट होशील बघ तू.
हा,
त्या बघ, आउट झाला, आउट झाला.
ये थांब रे जरा.
चल, आउट आहे दादा, आउट आहे दादा.
नाही, आउट नाही, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे, मी आउट नाही.
तब्येत बरी नाही तिकडं.
हे चिटिंग आहे, हे नाही रे, नाही नाही, आउट नाही, आउट नाही. काही आता खेळून झालं, भेटू.
सगळी सागाच्या फलते.
आउट.
काय झालं आउट. दीदीला, दीदीने आम्हाला दोघांना आउट केला. काय करणार आता, वापस खेळू. आता कोण ना कोण आउट होईल बघा. तर दीदीच आउट होईल.
कुठं पण ठेवले.
बोललो होतो ना दीदी आउट होईल. झाली का नाही आपली बारी? दीदी झाली आउट ना? झाली, झाली तर झाली ना. फुल पण घालवला. आता फुल काढू मग खेळू. तर काही आता खेळून बघ वगैरे झालेलं आहे. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.